गोटे लेवाला भाऊ बेकार गाय गाय आहे, त्यामुळे कंटिन्यू आपला ब्लॉग दाखवत राहतात. आपण नदीन पारतात अंधारे गोटे लेवाला जायला नदी कुदीन दोर लिहिलेले आहे आपण गोट्याला बांधाले. कारण आहे भाऊसोनी या बैले आपल्या पैराला जाते, त्या बैले आपला बैलेस काही नाग असो, या बैलेस काही पेरणी करणे आपले म्हणजे शेंगा पेरसोत आपण. गोट्या लेवाला ना भाऊसोनी. आता आपला नागर ना बैल उभा आहेत लोक ना, इथला नागरा जायले आपलं तरी उभा आहे का. अ आडतून तू ना चालले मन मन नागरसनी. आणि एक पांबर नाव चालू आहेत या लोकना बैलेले आहेत भाऊसोनी. यासला हे अशी लाले नाही जीवाडी म्हणते याले, जुवाडीला आले आपण. मी नागरी राहणार भाऊसोनी, पण ते काही दाखवू नाही शकतो आपण व्हिडिओ. चालेल मग. फार्मा पोशी झाले भाऊसोनी आपण. दाखवा त्यासनी कांदा लाई दिले, त्यांना कांदा बी दाखवलास आणि आपला गोटे बी आठी अरे का गोटे पडलेले आहे त्यासनी तुवर आहे. काय आडे कांदा लाई दिले त्यासनी दिस नाही का असे लाल लाल कांदा. त्या एक आपण आपण नदी हो वलांडी राहिलो होता ते त्या म्हणजे वलांडी म्हणजे ततांदडी कुदी राहिलो होतो आपण.
चला मग
जबरदस्त थंड पाणी बहुत डायरेक्ट का इथलं पाणी आहे, इथलं खोल आहे पाणी डायरेक्ट. चला आपण तर नदी वलांडलेली जाते, आपण जायला ना डायरेक्ट गोटी लेवायला ते. आता का कशा कोरा आणता का ते आपला बैल दुसरा ना बैल लय चांगला. टाका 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 कशा कोरा आणता का आता का हे टाका बसून कशा कोरा आणता का त्याला. आणि आपला औषध का कशा पुस्कार एकट्याला रे गावठी बैल आहेत बरं का, या दांड्या आहेत दांड्या आहेत त्या आपल्याकडे आहेत ना त्या बैल आहेत. आता का या बैलीले आलेले रा टाका भाऊ कशा चमकास आपले.
चला मग गाठ सोडतो आपण बैलेसनी. हो आ काय करस तू. चला बैलने बी गाठ सोडतो आपण आधी. असं वसर सांगतात वसर भाऊ बेकार गावर रे आमची. टेलारी बरं का, टेलारी नाही आहे पण टेलारी सारखा ससन माईक शिंगडा त्यानं. ए निघ बाहेर निघत नाही राय चाला ना नाही म्हण रा भाऊ. ये भाऊ याला पुढे काढायचं केले हा शेतात आपला बैल काय त्याला मोक्याचं राहणार. आपण जायरा या दुसरा ना बैली लेवाले आपण बैले मागेले
लक्षात जरा जरा राहस ना, पलटी पलटी करत चालस ना बाबा.
बांधार आहे.
नाही बाबा
बांध
कथा ये ना पंदा
हो काय बा
आपण आई दोरी सोडायला ताते शेंगासनी बिवारान दोरी तरी बांधायला लागे आपली. हम्म.
नाही ना काय तार तो राहत
खाल होता इथलं कसं वर थांबा.
राहता लय लय दूर लय हाय लय होणार आहे.
मग काय बांधता नाही हो?
पट्टी नाही दुसरी
पट्टी नाही रे.
नाही सुटी जाड करत राहिला आणि
आई बाई इथलं फिटे.
काय आपलं शेंगासनं बिवार आहे भाऊसनी, याला बिवारा बोलतं. आई पैरा घे का नाही पास याला आदलं याला आदलं बोलतो आणि याला तगारी. याला धुडा आहे पण आपण कोई ना धुडा बोलतो.
हा मग मी आडमुल्ला टाकी मी तुम्ही पैशात पैशात तुम्ही मी पैसे
कोण दूर का बा
बांध कोई ना धुडा
दोरी शे का
यांनी सोडलो होत ना आपण
कोणी सोडलं?
बिवारा आहे गोंटीनी.
बरा गाठ गोटाडा गाठच आहे ना.
डबल नाही करता हो बाप्पा.
डबल कर देंगे कोई बरं बांधते सोबत वर.
थोडा.
हं, बस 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 बस. ते कमीच राहिलं. दोन तीन गाठा
टाक.
काढते का चांगलं सोपं होय नाही.
हम्म.
हां बस बस.